कवठे महांकाळचे युवा नेते राहुल भैया गावडे यांच्या घरी चंद्रकांत पाटील यांची सदिच्छा भेट, तालुक्यात राजकीय चर्चेला उधाण. महाराष्ट्राचे मंत्री व सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील व जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आज कवठे महांकाळ तालुक्याचे युवक नेते राहुल भैया गावडे यांच्या कवठे महांकाळ येथील घरी अचानक सदिच्छा भेट दिली. या भेटीमुळे तालुक्यात राजकीय चर्चेला जोरदार उधाण आले असून राजकीय घड घडामोडींनाही गती मिळण्याची शक्यता आहे. सदर भेटीवेळी कवठे महांकाळ शहरातील तसेच तालुक्यातील विकास कामे, नागरिकांच्या अडचणी तसेच विविध सामाजिक व स्थानिक मुद्द्यांवर व आगामी निवडणुका यांवर चर्चा झाली असल्याची माहिती मिळत आहे. सामान्यतः जरी ही सौजन्य भेट समजली जात असली तरी या भेटीला वेगळेच राजकीय संदर्भ जोडले जात आहे. राहुल गावडे हे कवठे महांकाळच्या माजी नगराध्यक्ष सिंधुताई गावडे यांचे सुपुत्र असून ते गेल्या काही वर्षांपासून जनसंपर्काच्या माध्यमातून राजकीय व सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून तरुणांमध्ये त्यांची चांगलीच लोकप्रियता आहे. मागील महिन्यातच त्यांनी मुंबई येथे कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या आजी माजी नगरसेवक व अनेक कार्यकर्त्यांसोबत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता. त्यामुळेच चंद्रकांत दादा पाटील व गोपीचंद पडळकर यांची आजची भेट ही पुढील राजकीय डावपेचांचा भाग असल्याची चर्चा स्थानिक वर्तुळात सुरू झाली आहे. ही भेट केवळ औपचारिक नसून स्थानिक राजकारणात नवे समीकरण तयार होण्याचे संकेत देणारी ठरत असून आगामी राजकीय समीकरणांमध्ये तिचा परिणाम होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी राहुल गावडे यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांना पुढील सामाजिक व राजकीय कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कवठे महांकाळ तालुक्यातील भाजपचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी news Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.